नमस्कार नमस्कार. First like done. सर्वांचंच आपल्या लाईव्हवरती स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला फिरायला मंडळी, फिरायला चला. छान छान कमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा. संदीप दादा नमस्कार नमस्कार. अजय दादा, वहिनी नमस्कार नमस्कार दादा. श्री स्वामी समर्थ. चला कर्नाटकला दादा. फायनली कर्नाटकला चाललेलो आहोत आपण, मँगलोरला, आणि गाडीमध्ये बसलोय दादा. सर्वांचं स्वागत आहे. कोमल केदारी, हाय दादा, नमस्कार. बोला दादा, श्री स्वामी समर्थ. कोमलताई नमस्कार नमस्कार. सर्वांचंच आपल्या लाईव्हवरती स्वागत आहे. छान छान कॉमेंट्स करा, लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला. हो कर्नाटक, हो कर्नाटक भर भटकंती. हो हो दादा, नमस्कार नमस्कार. शशिकांत दादा नमस्कार, तुमचं आपल्या लाईव्हवरती स्वागत आहे. लाईव्हला लाईक करत चला. पनवेलला आहोत मित्रांनो. लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदत्त. आशू रेसिपी मराठी, नमस्कार मंडळी, स्वामी समर्थ. Like done, like done. धन्यवाद धन्यवाद. आज परतीचा प्रवास चालू झालेला आहे मित्रांनो. परतीचा प्रवास चालू झालेला आहे महाराष्ट्र टू कर्नाटक. सर्वांनी लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला. बोला, कमेंट्स करा, कमेंट्स करा, छान छान कॉमेंट्स करा. आणि आपलंही चॅनल असेल तर नक्की सांगा मित्रांनो. मी हसतो, तुम्ही हसा. हसायचं, खेळायचं, मस्त जीवन जगायचं. दादा आता कुठे आहे? दादा आता पनवेलमध्ये आहे, पनवेलमध्ये आहे दादा. आता पनवेलवरून पुण्याला जाणार, पुण्यावरून मग सातारा, कोल्हापूर, कोल्हापूर सातारा त्या मार्गे मग जाणार. रुद्र केदार दादा नमस्कार नमस्कार दादा, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. तुमचं आपल्या लाईव्हवरती स्वागत आहे. लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला. आणि स्लीपर बसमध्ये बसलेलो आहे.
सर्वांचंच आपल्या चॅनलवरती स्वागत आहे मित्रांनो. छान छान असे व्हिडिओ असतात. नक्कीच चॅनलवरती. पनवेलवरून डायरेक्ट रिझर्वेशन आहे का? हो हो दादा, पनवेलवरून डायरेक्ट रिझर्वेशन आहे. म्हणजे ही गाडी मुंबईवरून आलेली आहे दादा, मुंबईवरून गाडी आलेली आहे ही आणि आता मेंगलोरला चाललेली आहे. सर्वांनी लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आणि तुमचंही चॅनल असेल तर नक्कीच सांगा मित्रांनो. आणि मेन म्हणजे आपण कुठून आपली लाईव्ह अटेंड करताय तेही सांगा, गावाचं नाव सांगत चला. कॉमेंट्स करत चला, लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. बोला बोला, कॉमेंट्स करत चला, छान छान कॉमेंट्स करत चला, लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला. दादा, किती तासाचा प्रवास आणि किती किलोमीटर आहे? दादा, मॅक्झिमम 16 ते 17 तासाचा प्रवास आहे आणि कमीत कमी 900 ते 1000 किलोमीटर आहे दादा. 900 ते 1000 किलोमीटर आहे आणि 16 तासाचा प्रवास आहे. सर्वांनी लाईव्हला लाईक करत चला. संदीप दादा, धन्यवाद लाईव्हला तुमचा अनमोल वेळ दिल्याबद्दल. सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. कॉमेडी चॅनल आहे आपलं. आणि दादा, आपल्या चॅनलवरचे व्हिडिओ जाऊन पहा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मी हसतो, तुम्ही हसा, हसायचं खेळायचं, कोणाला टेन्शन द्यायचं नाही, कोणाचं टेन्शन घ्यायचं नाही, बरोबर ना? कॉमेंट्स करत चला, कॉमेंट्स करत चला. दादा काय करणार हो दादा, पोटासाठी जायला लागतं, पोटासाठी लांब जायला लागतं दादा, काय करणार. सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. आणि आपल्या आता चॅनलवरती 55,000 सबस्क्रायबर कंप्लीट होणार आहेत, एक सबस्क्रायबर कमी आहे. सर्वांनी लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला. शुभ सायंकाळ सर्वांना, शुभ सायंकाळ मित्रांनो. सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलवर, Ashwini Somoshi Vlogs सर्वांचं स्वागत आहे. आणि नक्कीच आपलंही चॅनल असेल तर सांगा. महाराष्ट्र मराठी जोडी आहे. मी मराठी, माय मराठी, गर्व आहे मला मराठी असल्याचा. नक्कीच चॅनलवरती जाऊन व्हिडिओ पहा आणि कसे वाटतात तेही सांगा. आणि यूट्यूब बाबतीत आपले काही प्रश्न असतील तर नक्कीच विचारले तर जसं जमते तसं सांगण्याचा प्रयत्न करू. कॉमेंट्स करत चला, सीसीवाल्यांनो खाली आणि कॉमेंट्स करत चला.
सांगितलं नंतर म्हणून.
सर्वांचंच आपल्या लाईव्हवरती स्वागत आहे मित्रांनो. आणि संदीप दादा काय चाललंय, काय चाललंय संदीप दादा?
कॉमेंट्स करत चला, कॉमेंट्स करत चला. सीसीवाल्यांनो खाली आणि कॉमेंट्स करत चला.
आई, इथं काय झालं बघ ना.
नक्कीच आपल्या चॅनलवरती जाऊन आपले व्हिडिओ पहा मित्रांनो. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आपला प्रवास सुरू झालेला आहे, परतीचा प्रवास सुरू झालेला आहे. पनवेल टू कर्नाटक. सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो, Ashwini Somoshi Vlogs वरती सर्वांचं स्वागत आहे. नक्कीच चॅनलवरती जा आणि छान छान कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्कीच टॉर्च कशाला लावली. कॉमेंट्स करा, कॉमेंट्स करा, किती कॉमेंट्स करा, कॉमेंट्स करा. किती तिकीट आहे विमानचे, किती तिकीट आहे? भरपूर आहे दादा. अर्जंटली काढले तर कमीत कमी एका शीटचे दादा 7 ते 8 हजार रुपये लागून जातात एका तिकिटाचे, 7 ते 8. आणि त्याच्यामध्ये आवाज कमी करा. कॉमेंट्स करत चला सीसीवाल्यांनो, खाली आणि कॉमेंट्स करत चला, लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला. कॉमेडी चॅनल आहे आपलं छान छान. आज पण आपण व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. नक्कीच चॅनलवर जाऊन आपले कॉमेंट्स करा, कॉमेंट लाईक करा चॅनलला. आणि निसर्गरम्य वातावरण पाहू शकता. हो दादा, जे तेच सांगतोय, कारण एअरवरती काम करतोय दादा. सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो, स्वागतम स्वागतम सुस्वागतम. आणि काय चाललंय नक्कीच सांगा मित्रांनो.
व्यवस्थित क्लिअर नाही दिसत.
लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला आणि तुमचंही चॅनल.
काय किती आहे असं?
असं किती आहे? असं म्हणजे दादा, असं केलं तर दादा 5,000 आहे. एका शीटला 5,000 आहे दादा. त्याच्यामध्ये लहान मुलांचं सेम आणि मोठाल्या माणसांचं सेम. जर आम्ही जर चौघं आलो तर आम्हाला यायला 20,000 आणि जायला 20,000, 40,000 रुपये नुसतं येणं जाणंच होईल. गरम होतं. सर्वांनी कॉमेंट्स करत चला, लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला आणि नक्कीच आपल्या चॅनलवरती जाऊन आपले व्हिडिओ पहा. छान छान असे कॉमेडी व्हिडिओ असतात. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
कमेंट्स करत चला. बापरे, हो हो दादा, कारण डिस्टन्स पण दादा तेवढा आहे आणि एरोप्लेनचं तिकीट पण खूप असतं दादा. एरोप्लेनचं तिकीट पण खूप असतं आणि बेंगलोर एअरपोर्टचं तर जास्तच आहे दादा. मुंबईचं कमी आहे, मँगलोर एअरपोर्टचं जास्ती आहे. सर्वांनी लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला आणि नक्कीच आपल्या चॅनलवरती जाऊन आपले व्हिडिओ पहा, कसे वाटतात नक्कीच सांगा. आणि पाहू शकता आपला परतीचा प्रवास चालू झालेला आहे.
कामाला ना एसी थोडं तिकडे फिरवा ना.
घाम नाही.
बाहेरून पाऊस येतोय.
कॉमेंट्स करा, कॉमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
छान छान कॉमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले व्हिडिओ आजचे नक्की जाऊन बघा, अपलोड झालेले आहे. कॉमेडी व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. कॉमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा, नवीन असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. ठीक होतं.
ताई दादा असं बापरे, ताई दादा मी पण गाडी, मी पण गाडी थांबवा, गाडी थांबवा. हा कुठे आलेत, कुठे आलेत तुम्ही? थांबवतो या. खाना पिना किधर, खाना पिना गाडी में. श्री स्वामी समर्थ ताई दादा, श्री स्वामी समर्थ. आणि आपले जरांगे दादांच्या गाड्या पाहू शकता. रॅली आता चालू होणार आहे. एक मराठा कोटी मराठा. सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. Ashwini Somoshi Vlogs वरती सर्वांचं स्वागत आहे. लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला. अजय दादा, शिल्पाताई बाय. महाराष्ट्र टू कर्नाटक.
साथ में श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ ताई दादा, श्री स्वामी समर्थ.
कॉमेंट्स करा, कॉमेंट्स करा, लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला. आणि तुमचंही चॅनल असेल की सांगा मित्रांनो. सर्वांचंच Ashwini Somoshi Vlogs वरती सर्वांचं स्वागत आहे. चॅनलवरती जाऊन आपले व्हिडिओ पहा. संदीप दादा जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय शंभूराजे, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय.
बॅग बॅग
कशाला
त्यांना लिहायचं असेल कॉमेंट्स करा.
जा मग.
सर्वांचंच आपल्या चॅनलवरती स्वागत आहे मित्रांनो.
खाऊ पण त्यातच तुमचं जा त्या डिश मध्ये
खाऊ म्हणजे
सर्वांचंच आपल्या लाईव्हवरती स्वागत आहे मित्रांनो.
पण
आणि लाईव्हला लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. स्क्रीनवर डबल टच केलं की लाईक होऊन जातं.
काळजी घ्या स्वतःची.
लाईक करायला, सबस्क्राईब करायला
हो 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 ताई दादा.
कुठलेही पैसे पडत नाही. काळजी घ्या ताई दादा, स्वतःचे आणि मुलींचे पण. Okay okay. Kallappa दादा नमस्कार दादा. कल्लप्पा दादा श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
नमस्कार दादा, नमस्कार. श्री स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ दादा.
आणि कल्लप्पा दादा, कर्नाटकला चाललो आहोत आपण. सुट्टी संपली,
गाड्या किती येते.
सुट्टी संपली, कर्नाटकला चाललोय. लाईक डन, धन्यवाद धन्यवाद. आपले मनोज जरांगे दादांची रॅली पण आता बहुतेक भेटेल आम्हाला, तुम्हाला नक्कीच दाखवण्याचा प्रयत्न करू.
रेंज असली तर.
आदनमधन्या गाड्या जात आहेत. दादा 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 दादा, अजय रडत आहे.
दादा दादा.
आता दादा तुम्ही रडून आम्हाला नका रडू हो. अजय दादा तुम्ही रडून आम्हाला नका रडू. काय झालं रडायला दादा? काय करणार, पोटासाठी जावं लागतं दादा, पर्याय नाही.
आई खाऊ नाही भेटला आमचा.
संदीप दादा सपोर्टिंग मेसेज, धन्यवाद धन्यवाद.
देत नाही, देत नाही.
सर्वांनी मित्रांनो लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला. आणि पाहू शकता छान असं निसर्गरम्य वातावरण आहे. दत्तात्रय नायकोडी हॅलो काका. प्रज्वल दादा आला पण, प्रज्वल आला, प्रज्वल.
बाय
प्रज्वल दादा हाय.
बाय प्रज्वल दादा.
हाय हाय हॅलो काका, हॅलो हॅलो. परत कधी भेटणार? परत आता वर्षांनी दादा, एक वर्षांनीच भेटणार दादा. बोगदा लागलेला आहे. सपोर्टिंग मेसेज, धन्यवाद दादा, धन्यवाद धन्यवाद.
रेंज चालू असली बोगद्यामध्ये.
सर्वांनी लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला. अहो दादा भेट नाही झाली त्यामुळे थोडंसं इमोशनल झाले आम्ही, सो सॉरी दादा, ताई दादा. अहो किती वेळा सांगायचं तुम्हाला ताई दादा, काही हरकत नाही हो, काही हरकत नाही, सांगितलं ना. आता प्रॉब्लेम असला तर काय करणार दादा? समोर प्रॉब्लेम असला तर आपण काही करू शकत नाही. मनाला लागून घेऊ नका. कॉमेंट्स करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला.
गेली रेंज आमच्या इकडे.
कल्लप्पा दादा सपोर्टिंग मेसेज, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. खूप छान असा व्ह्यू आहे मित्रांनो. संदीप दादा हसत आहेत. संदीप दादा का हो हसताय? हा, हसायचं खेळायचं, मस्त जीवन जगायचं मित्रांनो. कोणाचं टेन्शन घ्यायचं नाही, कोणाला टेन्शन द्यायचं. कमेंट्स करत, लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला. सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो, Ashwini Somoshi Vlogs वरती सर्वांचं स्वागत आहे. कल्लप्पा दादा सपोर्टिंग मेसेज, सपोर्टिंग मेसेज, धन्यवाद धन्यवाद. तुम्ही कुठे आहात काका? लोणावळा लोणावळा.
बाळा चाललोय कर्नाटक, मँगलोरला चाललोय.
लोणावळ्यात आहे का? हॅलो.
लाईक डन दादा, धन्यवाद धन्यवाद.
हा बोला.
चाललोय प्रज्वल बाळा,
लोणावळा.
चाललोय आपण मँगलोरला चाललो आहोत आणि दिवाळीला नक्की या.
हा. हा.
सर्वांनी कॉमेंट्स करा, लाईव्हला लाईक करत चला. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
हा, ते काम चालू आहे तिकडे. हा.
आणि सर्वांचंच आपल्या चॅनलवरती स्वागत आहे मित्रांनो.
होय, आई बसल्या एका सीटवर तो.
छान छान कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्कीच चॅनलवरती जाऊन आपले व्हिडिओ पहा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि बाहेरचा व्ह्यू दाखवण्याचा प्रयत्न करतो, खूप छान असा व्ह्यू आहे.
हा, 10 वाजेपर्यंत. हा, अहो आमचे एवढे पानं राहिले हो तिथं फ्रीज मध्ये. पानं आळूचे सगळी. काय म्हणता आता?
दादा ड्रेस मॅचिंग मॅचिंग खूप छान, धन्यवाद धन्यवाद.
आईला म्हटलं निघताना ध्यान करा, कसं करावं.
ताई दादा धन्यवाद धन्यवाद.
आईला म्हटलं निघताना ध्यान करा.
कॉमेंट्स करत चला, लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला.
राहिली तशी
आणि तुमचंही चॅनल असेल तर नक्कीच सांगा मित्रांनो.
सगळी, एक पण पान नाही आलं.
मनापासून आभारी आहे, तुमचा अनमोल वेळ लाईव्हला देत आहे, धन्यवाद.
एवढे जीव काढून आणली नाही.
रॅली चालू आहे, पाहू शकता. मनोज जरांगे दादा, एक मराठा लाख मराठा, एक मराठा कोटी मराठा.
मलाच काढायचंय.
सर्वांनी लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला मित्रांनो.
हा, तेच ना, शेवटचे. हा. हा.
छान छान असे कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्कीच चॅनलवरती जाऊन आपले व्हिडिओ पहा आणि कसे वाटतात तेही सांगा.
हा, ते तर आहे.
श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
हा, माझी काकूला केलं, काकू म्हणते जाऊ दे आता दिवाळीत आणतील पानं परत. हा, म्हटलं राहिली सगळी पानं, ते जाऊ दे.
शुभ सायंकाळ मित्रांनो, शुभ सायंकाळ.
हा, जाऊ दे आता दिवाळीत आलं राहू दे.
सर्वांचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे आणि कॉमेडी चॅनल आहे मित्रांनो.
नाही ना, म्हणून तर एवढी पानं घेतली होती.
पाहू शकता छान असा व्ह्यू आहे, Mumbai Pune express highway.
तेच झालं.
Okay दादा बाय.
चालतंय मग.
ओके ओके कल्लाप्पा दादा धन्यवाद, मनापासून धन्यवाद तुमचा अनमोल वेळ दिल्याबद्दल.
हा, साईडच्या सीटवर बसलाय.
असा सपोर्ट करत चला मित्रांनो महाराष्ट्र मराठी जोडीला.
हा, चालेल. हा,
पाहू शकता आपले मनोज जरांगे दादांच्या रॅलीच्या गाड्या जात आहेत. ओके, कमेंट्स करत चला, लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला. आणि काय चाललंय नक्कीच सांगा. झाला का सर्वांचा चहा वगैरे झाला का?
लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला. नवीन असेल तर नक्की आपल्या चॅनलला वर जाऊन आपले व्हिडिओ बघा आणि पटकन सबस्क्राईब करा. कमेंट्स करा, छान छान कमेंट्स करा.
चला तर मित्रांनो, लाईव्ह बंद करूया.
Back camera.
Comments करत चला, कॉमेंट्स करत चला, लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. जय श्रीराम. गाडी लय फास्ट आहे. हो हो दादा, एक्सप्रेस आहे, एक्सप्रेस गाडी खूप फास्ट आहे दादा. तुमचं आपल्या लाईव्हवरती स्वागत आहे दादा. जय श्रीराम दादा, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. छान छान कॉमेंट्स करत चला, लाईव्हला लाईक करत चला आणि तुम्हालाही गणेशोत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो, अभिनंदन. फाईन. 55K झालेले आहेत मित्रांनो आपले. हा, 55K झालेले आहेत आपले, 55K झालेले आहेत. इलेक्ट्रिक इंजिनिअरिंग तिकीट किती आहे? तिकीट 2000 आहे दादा, 2000 तिकीट आहे. मुंबई टू मँगलोर. तुमचं आपल्या लाईव्हवरती स्वागत आहे. सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करत चला. जय श्रीराम. एक्सप्रेसचं काय नाटक आहार माहिती, कधी पण बंद पडते. ओके, मुंबई ते मँगलोर दादा. इलेक्ट्रिक इंजिनिअरिंग दादा, मुंबई टू मँगलोर, कर्नाटक. कॉमेंट्स करत चला, लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला. किती घंटे लागतात पोचायला दादा? 16 ते 17 तास लागतात दादा, 16 ते 17 तास. कॉमेंट्स करत चला, लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला. छान छान असे कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्कीच चॅनलवरती जाऊन आपले व्हिडिओ पहा आणि कसे वाटतात तेही सांगा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो.
आणि आपले 50K पूर्ण झालेले आहे आपल्या सर्वांच्या सपोर्टमुळे.
55. झाले.
रेल्वेमध्ये का? नाही दादा, मी बसचं बोलतोय, बसचंच सांगतोय दादा. नाही दादा, ही स्लीपर्स आहे, स्लीपर बस. जय श्रीराम दादा, मी बसचंच सांगतोय तुम्हाला. दादा, जॉब बेंगलोरमध्ये का? हो हो दादा, बेंगलोर नाही दादा, मँगलोरमध्ये जॉब आहे. रेल्वेमध्ये का? रेल्वेमध्ये नाही दादा, बसनी, स्लीपर बस आहे, पाहू शकता. कमेंट्स करत चला. हो, माहिती आहे. कमेंट्स करत चला, लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला. स्क्रीनला डबल टच करून लाईक करा. मोबाईल पडेल, नाही पडणार दादा. ग्लास आहे, ग्लास ग्लास. AC बस आहे दादा, AC बस आहे. फुल पॅक बंद आहे दादा, पाहू शकता. एक ग्लास आहे, ग्लास.